नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एकोणावीस फेब्रुवारी, आपल्या राजांचा जन्मदिवस. तुम्हाला जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे मिरवणूक कशी निघते मित्रांनो, तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. तुम्ही बी व्हिडिओवर असेच बनून राहा.
चलो मछली तो कहने लगे हैं मुझसे पापा, तेरे मोहरी के कहने लगे हैं मुझसे पापा, का कहो।
तर तुम्हाला आमच्याकडची शिवजयंती कशी वाटली मित्रांनो, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तोपर्यंत जय शिवराय भावांनो.